विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी आणि आजच झालेला पेपर 9 फेब्रुवारी 2025 सेट सी आहे. सेट सी जरी असेल तरी आपल्याला तुमचा कोणताही सेट असेल तर त्यामधील प्रश्न आणि हा प्रश्न पडताळून घ्या आणि सर्व प्रश्नांची उत्तरे सुरुवातीला टिक करून घ्या आणि नंतर आपल्या OMR शीटवर चेक करा. तर आपण पाहत आहात Genius Math channel, Genius Math. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर जीनियस मॅथ सोबत तुम्हाला सर्व प्रकारची बुक्स, प्रश्नसंच, मार्गदर्शिका उपलब्ध होण्यासाठी या ठिकाणी नंबर दिलेला आहे 8856046142 या नंबरवर संपर्क करा, जेणेकरून आपल्याला क्लासेस किंवा इतर सर्व माहिती उपलब्ध होईल. तर पाहूयात आजचे सर्व प्रश्न आणि स्पष्टीकरण लगेच. सर्व विद्यार्थ्यांना उत्तराची घाई असल्यामुळे आपण या ठिकाणी फक्त उत्तर या ठिकाणी सांगणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे 2x वर्ग अधिक 5x वजा 8 अधिक 7x वर्ग वजा 9x अधिक 3. तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. प्रश्न तुमच्या पेपरमध्ये पहा कुठं आहे, व्हिडिओ पॉज करा, टिक करून घ्या आणि मगच पुढील प्रश्न पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे x वर्ग वजा 4 x वर्ग अधिक 3x वजा 10 गुणिले x वर्ग अधिक 2x वजा 15 छेदामध्ये x वर्ग वजा x वजा 6. तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक 28. 16 एक्सचा चौथा घातांक अधिक 81 आणि 16 एक्सचा चौथा घातांक वजा 81 या बहुपदीच्या गुणाकाराची कोटी. तर गुणाकाराची कोटी आहे पर्याय क्रमांक 4 8. हे सर्व प्रश्न आणि उत्तर अचूक असून जर काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट्स करू शकतात. यानंतर प्रश्न क्रमांक 29, एका अभयारण्यात जेवढे पक्षी आहेत त्यापैकी 1/2 पक्षी आकाशामध्ये विहार करत आहेत, 1/3 पक्षी झाडावर, 1/3 पक्षी जमिनीवर दाणे टिपत असतील, तर एकूण पक्ष्यांची संख्या, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1080. यानंतर पुढचा प्रश्न, एका समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ 100 वर्गमुळात 3 चौसेमी असेल तर समभुज त्रिकोणाची परिमिती किती? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. यानंतर पुढचा प्रश्न आहे x घन अधिक 2x वर्ग वजा x वजा 2 या बहुपदीला x अधिक 2 ने भागल्यास भागाकार व बाकी किती येईल? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भागाकार x वर्ग वजा 1 आणि बाकी 0. यानंतर पुढील प्रश्न, 4 वर्षापूर्वी अनिल आणि सुनील यांच्या वयाचे गुणोत्तर 4:5 होते. 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 6:7 असेल तर अनिलचे आजचे वय किती? तर अनिलचं आजचं वय आहे 20 वर्ष, पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढचा प्रश्न, 7.5 तास अधिक 8 तास 45 मिनिट अधिक 5.25 तास, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 21 तास 30 मिनिटे.
यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक 34. प्रश्न क्रमांक 34 मध्ये तुम्हाला एक समांतर भुज चौकोनाची आकृती आहे, क्षेत्रफळ विचारले आणि याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1 1440 चौरस मीटर. यानंतर पुढील प्रश्न, 1.5 मीटर बाजू असणाऱ्या घन आकृती हौदामध्ये किती पाणी मावेल? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3. या ठिकाणी दोन पर्याय निवडायचे होते आपल्याला, तर 1 आणि 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, एका दुकानदाराने दोन वस्तू प्रत्येकी 1200 रुपयास विकल्याने पहिल्या वस्तूवर 20% नफा, दुसऱ्या वस्तूवर 20% तोटा, तर व्यवहारामध्ये एकूण नफा तोटा, तर 4% तोटा, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 225चा वर्ग वजा 1, 15चा वर्ग अधिक 1, तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1 224. यानंतर पुढचा प्रश्न, 5 डेक्का 5 मीटर 7 डेसिमीटर, तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3 133 मीटर. एका वर्तुळाचा अर्धपरिघ आणि व्यास यांच्यातील फरक 4 सेमी असेल तर वर्तुळाचे क्षेत्रफळ, पर्याय क्रमांक 4 उत्तर बरोबर आहे 38.50 चौरस सेमी. प्रश्न क्रमांक 40, सर्वात लहान नैसर्गिक संख्या व सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या यांच्यातील फरक हा खालीलपैकी कोणत्या संख्येच्या वर्गमुळा एवढा आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न आहे, एका वृत्तचित्त आकाराच्या सिमेंट टाकीचा व्यास 7 मीटर व उंची 2 मीटर आहे, तर त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी मावेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 42, 65/57च्या गुणाकार व्यस्त संख्येस 76/19च्या गुणाकार व्यस्त संख्येने गुणल्यास, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढचा प्रश्न आहे दशांश संख्यांच्या बेरजेचं, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 44 आहे, 161, 373, 371, 301, 637, 553 या संख्यांना खालीलपैकी कोणत्या संख्येने भाग जातो? पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढचा प्रश्न, एका त्रिकोणाकृती भूखंडाच्या बाजू 50 मीटर, 30 मीटर, 40 मीटर असेल तर त्याचे क्षेत्रफळ किती असेल? पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहेत. यानंतर पुढचा प्रश्न, 1ची किंमत काढा, तर 1ची किंमत आहे 3. दोन क्रमावर विषम संख्येचा लसावी दिलेला आहे, तर मोठी संख्या येते 93, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढे या ठिकाणी वर्गमूळ काढायचं आहे, याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 991. पुढचा प्रश्न आहे, पहिल्या 5 विषम संख्येच्या गणाची नैसर्गिक सरासरी येते पर्याय क्रमांक 3 245.
पुढील प्रश्न आहे, या ठिकाणी डब्ल्यूची किंमत काढायची आहे आणि याचं उत्तर येतं 135 अंश. आकृती पहा आणि त्याप्रमाणे तुमच्या उत्तरपत्रिकेवर टिक करून घ्या. वर्तुळाचे क्षेत्रफळ त्याच्या त्रिज्येच्या वर्गाच्या समप्रमाणात बदलते. ज्या वर्तुळाचे क्षेत्रफळ 616 चौसेमी त्याची त्रिज्या 14, तर 42 सेमी त्रिज्या असणारे वर्तुळ क्षेत्रफळ पर्याय क्रमांक 1. यानंतर एका 6 एकरेषीय बिंदू परस्परांना जोडून तयार होणाऱ्या रेषांची संख्या आहे 5 न एकरेषीय बिंदूंना जोडून तयार होणाऱ्या, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, एका एका अर्धवर्तुळ बागेची त्रिज्या 420 मीटर आहे. बागेभोवती 5 पदरी तारेच्या कुंपणासाठी 60 रुपये प्रतिप्रमाण, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, 6,48,000. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आकृती दिसते तुम्हाला, या आकृतीमध्ये कोन PMQचं माप काढायचं आणि हे आहे 125 अंश. त्यानंतर पुढच्या आकृतीमध्ये बाजू QR ची किंमत काढायची आहे, याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 20, 4 नंबरचा पर्याय 20 सेमी. त्यानंतर एका दुकानदाराने 2300 रुपये छापेल किमतीचा पंखा 2100 2001 रुपयाला विकल्यास 13% सूट, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढचा प्रश्न आहे, एका चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनाचे मापे 3x अधिक 10 आणि 4x अधिक 30 असतील तर त्या कोनाचे मापे पर्याय क्रमांक 1 70 आणि 110. पुढचा प्रश्न आहे, या ठिकाणी QM ची माहिती काढायची तर QM येतं 9.6 सेमी. आकृती पहा आणि पर्यायाला टिक करून घ्या. पुढचा प्रश्न आहे, चौकोन ABCD चे क्षेत्रफळ पर्याय क्रमांक 2 392 चौरस सेमी, पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढचा प्रश्न आहे, 1000 मीटर लांबीच्या आगगाडीचा वेग ताशी 72 किलोमीटर आहे. 800 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास 90 सेकंद वेळ लागेल, पर्याय क्रमांक 1. यानंतर दसा दशे काही ठराविक दराने मुदलाचे 5 वर्षाची रास, 3 वर्षाची रास, तर व्याज आणि व्याजाचा दर आहे 8000 आणि रेट आहे 7%. मुद्दल 8000, दर 7%. पुढे फळाच्या किमती 20% वाढल्यामुळे शेकडा 20% खप कमी झाला तर 8% वाढ होते, पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढचा प्रश्न, एका लाकडी शंकूची तळाची त्रिज्या 21 सेमी उंची 20 सेमी असेल तर घनफळ किती असेल? पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर आहे. 64 नंबर, 12% दराने 10,000 रुपयाचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजातील फरक 144 रुपये, पर्याय क्रमांक 3. दसा दशे 10% दराने 10,000 रुपयाचे 3.5 वर्षाचे चक्रवाढ व्याज, पर्याय क्रमांक 1. यानंतर प्रश्न क्रमांक 66, म्हशीचे 400 लिटर दुधामध्ये मलई 11% आहे, 600 लिटर दुधामध्ये मलईचं प्रमाण 8% आहे, तर दोन्ही मिश्रण केल्यास 9.2% इतकं प्रमाण होईल. यानंतर पुढचा प्रश्न आहे, ए वजा बी ची किंमत काढायची तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4.
प्रश्न क्रमांक 68, 50 रुपये याप्रमाणे दुकानदाराने 100 वस्तू खरेदी केल्या, 2 वस्तू खराब झाल्यामुळे उरलेले वस्तू 60 रुपये प्रमाणे विकल्या तर शेकडा नफा तोटा, तर याचं उत्तर येतं शेकडा 17.6% नफा. पुढचा प्रश्न आहे, एक वस्तू 216 रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या अडीच पट नफा 300 रुपयाला विकल्यात होतो, तर वस्तूची खरेदी किंमत आहे 240, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 70, कृषी विभागाकडून एका शेतकऱ्यास 35% सूट मिळाल्यानंतर 3,25,000 रुपयाला मिळाला, तर मूळ किंमत आहे 5 लाख रुपये. यानंतर पुढचा प्रश्न आहे, छायांकित भागाचं क्षेत्रफळ 10.5 चौरस सेमी. बरेचसे प्रश्न आपल्या Genius Mathsच्या पेपर सेटमधलेच या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. यानंतर पुढे काही संख्या दिल्या आहेत आणि मध्यमान आहे 21, तर एकशे किंमत काढा, तर एकशे किंमत येते पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, 49 एक्स वर्ग अधिक 1/49 वर्ग ही राशी पूर्ण वर्ग होण्यासाठी कोणते पद मिळवावे? दोन पर्याय, पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढील प्रश्न आहे वृत्तालेखवर. वृत्तालेखामध्ये प्रश्न क्रमांक 74 आहे, शेतकऱ्यांनी लावलेल्या एकूण फळझाडाची संख्या आहे 1020 आणि ज्या फळामध्ये एकापेक्षा जास्त बिया त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 504. तर या पद्धतीने आपण गणिताचे एकूण 50 प्रश्न उत्तरसूची पाहिलेली आहे. लवकरच आपल्याला इतर विषयाचे उत्तरसूची मिळतील. चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आपले गुण किती मिळाले, गणितामध्ये किती प्रश्न बरोबर आले नक्की कमेंट करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.